नमस्कार, ayurveda for all मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करते. आपल्या स्वयंपाकघरामध्ये असे विविध अनेक पदार्थ आहेत ज्यांचा उपयोग आपण विविध आजारांमध्ये करू शकतो. अगदी सर्दी, खोकला यासारखे किरकोळ जे आजार आहेत अशा आजारांवर आपण आपल्या घरगुती उपचार करू शकतो. म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरात देखील आयुर्वेद हा दडलेला आहे. कोणत्याही आजाराची ट्रीटमेंट करताना, आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट करताना त्या आजाराचे स्वरूप, त्याचे मूळ कोणते आहे, व्यक्तीला होणारा जो आजार आहे हा किती जुना आहे, तसेच ज्या व्यक्तीला आजार झालेला आहे त्या व्यक्तीची प्रकृती, तो कोणत्या प्रदेशामध्ये राहतो, त्याची दोषस्थिती म्हणजे शरीरामध्ये वातदोष, पित्तदोष, कफदोष यापैकी कोणता दोष वाढलेला आहे यावरून आयुर्वेदिक डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट ही ठरवत असते. यामध्ये विविध उपचार हे केले जातात, ज्यामध्ये सर्वप्रथम औषधोपचार, त्यानंतर पंचकर्म उपचार किंवा असे अनेक उपचार आहेत जे आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. त्यामुळे आयुर्वेद म्हणजे केवळ घरगुती उपचार आहे असे मात्र नक्कीच नाही. पण आज आपण स्वयंपाकघरात दडलेला आपला आयुर्वेद आहे जे की आपल्या छोट्या मोठ्या आजारांवर आपल्याला उपचार देऊ शकतो, याविषयी संपूर्ण माहिती बघूया. परंतु हा स्वयंपाकघरातील आयुर्वेद म्हणजे संपूर्ण आयुर्वेद नव्हे. स्वयंपाकघरामध्ये जे विविध पदार्थ आहेत यामध्ये सर्वप्रथम येतो तो म्हणजे हिंग. ज्या वेळेला अपचन होते, अजीर्ण होते किंवा आंबट अशा ढेकर येत असतात, अशा वेळी हिंग आणि तूप एकत्र भाजून जर व्यक्तीने खाल्ले तर जो काही आजार आहे, अजीर्ण आहे, तो दूर होण्याला मदत होते. लहान बालकाचे जर पोट दुखत असेल तर त्याला हिंगाचे पाणी, कोमट असे पाणी दिले जाते, ज्यामुळे त्याचे पोट दुखणे कमी होते. तसेच गरम पाण्यामध्ये हिंग टाकून त्याचा लेप पोटावर लावल्यास त्याचे दुखणे कमी व्हायला मदत होते. पोटदुखी जर व्यक्तीला असेल तर अशा वेळी हिंग, तूप आणि सैंधव यांचे मिश्रण जेवणापूर्वी जर दिले तर आपली पोटदुखी कमी व्हायला मदत होते. दुसरा पदार्थ आहे हळद. ज्या वेळेला व्यक्तीला खोकला होतो अशा वेळी सुंठ आणि हळद यांचा काढा दिल्यास आपल्याला खोकला कमी झालेला आढळतो. व्यक्तीला सर्दी झाली असेल, घसा खवखवत असेल, अशा वेळी गरम पाणी, हळद यांच्या जर गुळण्या व्यक्तीने केल्या तर त्यावेळी देखील व्यक्तीला घशातील खवखव कमी झालेली आढळते आणि सर्दी देखील कमी होत झालेली आपल्याला आढळेल. तसेच सर्दी झाल्यावर आपण हळदीचे दूध हे घेत असतो, ते यासाठी की हळद ही सर्दीवर अगदी रामबाण असा उपाय आहे. जर आपल्याला मुका मार लागलेला असेल आणि तो म-, मार लागलेल्या ठिकाणी खूप वेळ जर दुखत असेल, खूप काळ जर दुखत असेल, अशा वेळी हळकुंड गरम पाण्यामध्ये उगाळून तिथे लेप लावला तर त्यावरील सूज आणि दुखणे देखील कमी झालेले आढळते. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे जिरे.
पचनशक्ती कमी झालेली असेल, भूक लागत नसेल तर अशा वेळी सुंठ आणि जिरेपूड गरम पाण्यामध्ये वारंवार घेतल्यास पचनशक्ती सुधारते आणि भूक देखील व्यक्तीची वाढते. शरीरातील उष्णता जर वाढली असेल तर अशा वेळी रात्रीला एक ग्लास पाण्यामध्ये साधारणतः एक चमचा जिरेपूड भिजत टाकून ठेवावे आणि सकाळी उठल्या उठल्या अनशनपोटी ते पाणी व्यक्तीने प्यावे. यामुळे शरीरातील उष्णता कमी झालेली आढळते. त्यानंतरचा पदार्थ आहे सुंठ. भूक कमी झालेली असेल, अजीर्ण झाले असेल, डोकेदुखी वाढत असेल, तसेच जर व्यक्तीच्या अंगामध्ये पित्त हे वाढलेलं असेल अशा वेळी सुंठी पावडर गरम पाण्याबरोबर वारंवार घेतल्यास हा त्रास कमी व्हायला मदत होते. अजीर्ण झालं असेल, आंबट ढेकर येत असेल, अपचन असेल अशा वेळी अद्रक अद्रकाचा रस आणि लिंबाचा रस वारंवार घेतल्यास अजीर्ण, आंबट ढेकर कमी होतात. दूध व्यक्तीला जर पचत नसेल तर अशा वेळी दूध उकळताना अर्धा चमचा सुंठ पावडर टाकले तर दूध पचण्यास देखील मदत होते. ओवा, प्रत्येकाच्या घरामध्ये ओवा हा असतोच. ज्या वेळेला पोटदुखी, अजीर्ण असे झालेले आढळते त्यावेळी ओवा व काळे मीठ गरम पाण्याबरोबर वारंवार घ्यावे. यामुळे अजीर्ण, पोटदुखी कमी झालेली आढळेल. पोटात जर जंत झालेले असेल तर अशा वेळी ओवा विड्याच्या पानामध्ये घ्यावा. यामुळे जंत कमी व्हायला मदत होते. पोट गुबारणे, भूक कमी होणे हा जर त्रास व्यक्तीला वारंवार होत असेल अशा वेळी ओवा, सैंधव आणि हिंग असे कोमट पाण्याबरोबर वारंवार घ्यावे. ज्येष्ठमध, सर्दी खोकला जर वारंवार होत असेल तर अशा वेळी ज्येष्ठमध चूर्ण आणि मध हे वारंवार चाटण घ्यावे. पोट साफ होण्यासाठी ज्येष्ठमध चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घ्यावे. गाईचे तूप, गाईचे तूप हे आपल्याकडे असतेच आणि याचा उपयोग अतिशय चांगला हा आपल्या शरीरावर होत असतो ज्या वेळेला आपण हे नियमितपणे आपल्या आहारामध्ये घेत असतो. गाईचे तूप नियमित आपल्या आहारामध्ये असेल तर अन्नपचन नीट होते, भूक नियमित अशी लागते, शरीरातील स्निग्धता टिकून ठेवायला मदत होते, तसेच शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी करायला देखील गाईचे तूप हे अतिशय फायदेशीर ठरते. मनुका आणि खडीसाखर, पित्त आणि जळजळ जर वारंवार होत असेल तर मनुका आणि खडीसाखर हे वारंवार घ्यावे. यामुळे शरीरातील उष्णता, पित्त हे कमी व्हायला मदत होते. एखाद्या आजारामुळे अशक्तपणा आला असेल किंवा असाही व्यक्तीला अशक्तपणा आला असेल अशा वेळी पाच सहा मनुका, अंजीर आणि खडीसाखर सोबत घेऊन नियमितपणे खाल्ल्यास अशक्तपणा कमी व्हायला मदत होते. व्यक्तीला कफ जर वारंवार होत असेल तर अशा वेळी मनुका, खडीसाखर आणि ज्येष्ठमध यांचा काढा हा नियमितपणे सकाळ संध्याकाळ घेतल्यास कफ कमी व्हायला मदत होते. कांदा, शरीरातील ज्या वेळेला उष्णता वाढते त्यावेळेला नाकपुडी फुटते, त्यालाच आपण घोळाना फुटणे असे देखील म्हणतो. नाकातून रक्तस्राव हा होत असतो. अशा वेळी पांढऱ्या कांद्याचा रस जर नाकामध्ये एक एक थेंब टाकला आणि तोच रस डोक्यावर जर लेप म्हणून लावला तर अशा वेळी रक्तस्राव त्वरित थांबतो. नाकात रस टाकणे शक्य नसल्यास कांदा फोडून हुंगला तरीसुद्धा रक्तस्राव हा त्वरित कमी व्हायला मदत होते. लिंबू, अपचन, अजीर्ण, ॲसिडिटी जर वारंवार होत असेल तर आल्याचा रस आणि लिंबाचा रस वारंवार घेतल्यास हा त्रास कमी व्हायला मदत होते. शरीरातील उष्णता वाढल्यास, शरीरातील रस म्हणजे पाण्याचे प्रमाण कमी झाल्यास, डिहायड्रेशन झाल्यास लिंबाचा रस वारंवार घेतल्यास डिहायड्रेशन कमी व्हायला मदत होते. लसूण, अपचन, ॲसिडिटी, आंबट ढेकर यासाठी लसणाचा रस, अद्रकाचा रस आणि लिंबाचा रस वारंवार घेतल्यास आपल्याला हा त्रास कमी झालेला आढळतो. तसेच हृदयाचे कार्य नियमित आणि सुरळीत चालण्यासाठी दररोज चार ते पाच लसणाच्या पाकळ्या नुसत्याच खाव्या. तर अशा प्रकारे अनेक पदार्थ आहेत की ज्याचे सगळे इथे वर्णन करणे शक्य नाही, की याचा उपयोग आपल्या दैनंदिन आहारात जर नियमित केला तर आपण आजारीच पडू नाही आणि छोटे मोठे आजार झालेच तर अशा प्रकारे आपण आपल्या किचनमधील पदार्थांनीच, आपल्या स्वयंपाकघरातील पदार्थांनीच त्याला दूर मात्र नक्कीच करू शकतो. हे जे पदार्थ आहे आपल्या स्वयंपाकघरातील, आपण याला जरी स्वयंपाकघरातील आयुर्वेद म्हणत असलो तरीसुद्धा हा संपूर्ण आयुर्वेद असा नाही आहे. त्यामुळे जर आपल्याला थोडेफार आजार झाले असेल, त्याचे घरगुती उपाय करायचे असेल तर आपण याचा उपयोग करू शकतो. आजार बळावलेला असेल, आजार मोठ्या स्वरूपाचा असेल तर अशा वेळी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.